नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीच्या दृष्टिकोनातून उपयुक्त असे सामान्य ज्ञान इथे डिस्कस करतोय. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला इतिहास, पॉलिटी, त्याचबरोबर चालू घडामोडी आणि मित्रांनो भूगोलचे प्रश्न पाहायचे आहेत. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नक्कीच हे प्रश्न एक्झाम रिगार्डिंग आहेत. तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र जलसिंचनाखाली आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र डॅश डॅश जलसिंचनाखाली आहे. म्हणजे पर्याय तुम्हाला दिलेले कालवा आहे, तलाव आहे, विहीर आहे, उपसा आहे. हे कोणत्या जलसिंचनाखाली आहे महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र? त्यापैकी योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन. काय? विहीर. विहीर या जलसिंचनाखाली येते. योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. कुंथलगिरी हे दिगंबरपंथीय जैनाचे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? I am P प्रश्न आहे. पर्याय तुमच्या समोर आहे. कुंथलगिरी हे जे दिगंबरपंथीय जैन धर्माचे तीर्थक्षेत्र आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? पहा पर्यायामध्ये बीड आहे, लातूर आहे, उस्मानाबाद, हिंगोली या चारपैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि काय उत्तर असेल याचं? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, उस्मानाबाद या जिल्ह्यात येतं. काय येतं? कुंथलगिरी हे दिगंबरपंथीय जैनाचे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात येतं? तर उस्मानाबाद ह्या जिल्ह्यामध्ये येतं. या प्रश्नामध्ये मला अजून एक उत्तराची अपेक्षा आहे की उस्मानाबाद या जिल्ह्याचं नाव बदलून नवीन नाव कोणतं देण्यात आलं हे तुम्ही मला काय करा, कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न बघा. पांढऱ्या पंखाचा कष्टबदक हा कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे? पांढऱ्या पंखाचा कष्टबदक हा कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे? पर्याय पहा काय, केरळ आहे, आसाम आहे, राजस्थान आहे, नागालँड आहे. आणि तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे. हा बघा मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक राज्याचा राज्यपक्षी, प्रत्येक राज्याचं राज्य फुल, प्रत्येक राज्याचा राज्य प्राणी, प्रत्येक राज्याचं फुलपाखरू, प्रत्येक राज्याचं राज्यगीत या गोष्टी काय आहे तुमच्या वाचनातून जायला पाहिजे. याच्यावरती प्रश्न परीक्षेमध्ये येतच असतो. कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे पांढऱ्या पंखाचा कष्टबदक? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय नंबर दोन, आसाम. कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे? तर आसाम या राज्याचा राज्यपक्षी आहे. कोणता? कष्टबदक. पुढचा प्रश्न पहा. व्हिक्टोरिया अनाथालयाचे संस्थापक कोण आहेत? I am P प्रश्न आहे. बऱ्याचशा परीक्षेमध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे. व्हिक्टोरिया अनाथालयाचे संस्थापक कोण आहेत? राजाराम मोहन राय, दयानंद सरस्वती, महात्मा ज्योतिबा फुले की शाहू महाराज?
या प्रश्नाचं उत्तर काय होईल? योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला आणि पटापट उत्तर द्या. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन, महात्मा ज्योतिबा फुले. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. ईस्ट इंडिया कंपनीने इसवी सन डॅश डॅशमध्ये जहांगीराकडून भारतात व्यापार करण्याचा परवाना मिळवला. ईस्ट इंडिया कंपनी इसवी सन डॅश डॅशमध्ये जहांगीराकडून भारतात व्यापार करण्याचा परवाना मिळवला. कधी मिळवला? सोळाशे आठ, सोळाशे, सतराशे सत्तावन्न का चौदाशे अठ्ठ्याण्णव? पर्याय चार तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. कधी मिळवलेला आहे ईस्ट इंडिया कंपनीने भारतात व्यापार करण्याचा पर परवाना? तर याचं योग्य उत्तर आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय नंबर एक, सोळाशे आठ साली. योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. अरबी समुद्रात बॉम्बे हाय हा खनिज तेल व नैसर्गिक वायू उत्खनन प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू केला? सर्वांना माहिती आहे, अरबी समुद्रामध्ये मुंबई या ठिकाणी काय बॉम्बे हाय हा खनिज तेल व नैसर्गिक वायू प्रकल्प आहे, तर तो कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला आहे असा तुम्हाला प्रश्न त्यांनी केलेला आहे आणि उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. कधी सुरू करण्यात आला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा तीन जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी. काय? तीन जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आझाद हिंद सेनेचं ब्रीद वाक्य काय होतं? ब्रीद वाक्य जी आझा आझाद हिंद सेना आहे तिचे संस्थापक तुम्हाला माहिती आहे सुभाषचंद्र बोस. तर या सेनेचं ब्रीद वाक्य काय होतं असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं. बघा पर्याय काय दिलेले, जय हिंद, चलो दिल्ली, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, विश्वास, एकता आणि बलिदान. I am P प्रश्न आहे. काय विचारलंय तुम्हाला? आझाद हिंद सेनेचं ब्रीद वाक्य मग काय असेल? पर्याय नंबर चार. काय उत्तर आहे? पर्याय नंबर चार, विश्वास, एकता आणि बलिदान. हे काय आहे? आझाद हिंद सेनेचं ब्रीद वाक्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया. भारतात स्वदेशी आंदोलनाला समर्थन करणाऱ्या लाल बाल पाल या त्रयीमध्ये हे नव्हते. कोण नव्हतं? बाळ गंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल, लाल बहादूर शास्त्री, लाला लजपत राय. भारतात स्वदेशी आंदोलनाला समर्थन करणाऱ्या लाल बाल पाल त्रयीमध्ये कोण नव्हतं? कोणतं विधान बरोबर असेल? लाल बाल पाल कोण आहेत हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे, तेव्हाच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येईल. तर याच्यामध्ये कोण नव्हतं? लाल बहादूर शास्त्री हे नव्हते. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं उत्तर होईल. बाळ गंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल आणि लाला लजपत राय हे या त्रयीमध्ये होते. फक्त कोण नव्हतं? लाल बहादूर शास्त्री हे नव्हते. पुढचा प्रश्न आपण बघूया.
स्वातंत्र्यवीर सावरकर कैदेत असलेले सेल्युलर जेल डॅश येथे आहे. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के येत असेल. डोळे झाकून या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या की स्वातंत्र्यवीर सावरकर कैदेत असलेले सेल्युलर जेल कुठे आहे किंवा सेल्युलर जेल कोणत्या ठिकाणाला म्हणतात, असाही प्रश्न तुम्हाला येतोय. बघा पर्यायामध्ये दिल्ली, अंदमान, मंडले, मुंबई असं दिलेलं आहे, पण आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर कैदेत असलेले सेल्युलर जेल कुठे आहे तर अंदमान या ठिकाणी आहे. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आता मला सांगा मग मंडालेच्या तुरुंगामध्ये कोणाला ठेवलं होतं? मंडालेच्या तुरुंगात कोणाला ठेवलं होतं? तर बघा लोकमान्य टिळक आणि गोगा आगरकर यांना मंडालेच्या तुरुंगामध्ये ठेवलं होतं. मग त्यावर तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो की मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळक यांनी कोणता ग्रंथ लिहिला? याचं उत्तर तुम्ही काय करा मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. सोपा प्रश्न आहे, तुमच्या वाचण्यातून गेलेला असेल, त्यामुळे उत्तर देणं तुम्हाला काय हार्ड जाणार नाही. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करत चला. चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. पुढचा प्रश्न बघा काय, ओझोनचा थर विरळ होण्याचं मुख्य कारण डॅश आहे. ओझोनचा जो थर आहे तो थर विरळ होण्याचं मुख्य कारण काय आहे? बघा पर्याय तुमच्यासमोर चार ठेवलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला त्या पर्यायामधून निवडायचं आहे. बघा काय पर्याय, क्लोरोफ्लोरोकार्बन संयोगे, मिथेन, कार्बन मोनॉक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड. ओझोनचा थर विरळ होण्याचं मुख्य कारण काय आहे? काय उत्तर असेल याचं? पर्याय नंबर एक क्लोरोफ्लोरोकार्बन संयोगे हे काय आहे त्याचं अचूक आणि योग्य उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. कोणत्या ठिकाणी मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा लागू केला होता? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि तुम्हाला प्रश्न विचारला आहे कोणत्या ठिकाणी मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा लागू करण्यात आला होता, कोणत्या ठिकाणी? बघा सातारा, पुणे, सोलापूर, अहमदनगर हे चार पर्याय तुमच्या समोर आहे. तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? सोलापूर. काय होईल? ऑप्शन नंबर तीन सोलापूर या ठिकाणी काय मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा लागू करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणून कोणाचा निर्देश करावा लागेल? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक कोण आहेत? दीनदयाल उपाध्याय, गोळवलकर गुरुजी, बाबाराव सावरकर का डॉक्टर केशव हेडगेवार? कोण असेल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक? डॉक्टर केशव हेडगेवार. पर्याय नंबर चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, मेंदू ऑक्सिजनशिवाय किती मिनिटापर्यंत जिवंत राहू शकतो? I am P प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे की मेंदू हा जो आहे तो ऑक्सिजनशिवाय किती मिनिटापर्यंत जिवंत राहू शकतो? पर्याय पहा, चार ते सहा मिनिट, दोन ते तीन मिनिट, दहा ते पंधरा मिनिट, पंधरा ते तीस मिनिट. किती मिनिटापर्यंत ऑक्सिजनशिवाय राहू शकतो मेंदू? विज्ञानाचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की मेंदू ऑक्सिजनशिवाय किती मिनिटापर्यंत जिवंत राहू शकतो? पर्याय आपल्याला दिलेले आहे. काय उत्तर होईल? किती मिनिटापर्यंत जिवंत राहू शकतो मेंदू हा ऑक्सिजनशिवाय? बरोबर आहे, किती? चार ते सहा मिनिटापर्यंत. किती? चार ते सहा मिनिटापर्यंत. ऑप्शन नंबर एक हे त्याचं काय होईल? योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्याचा समावेश खालीलपैकी कोणत्या दुरुस्ती अन्वये करण्यात आला? भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये करण्यात आला? बघा, एकेचाळीसव्या घटना दुरुस्ती अन्वये, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार, चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार का पन्नासाव्या घटना दुरुस्तीनुसार? भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्याचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार. कोणत्या? बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार काय करण्यात आलेले आहे? मूलभूत कर्तव्याचा समावेश. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रकाशाचे अपस्करण हा सिद्धांत कोणी मांडला? शास्त्रज्ञांची नावं तुम्हाला दिलेली आणि प्रकाशाचा अपस्करण हा सिद्धांत कोणी मांडला असा प्रश्न तुम्हाला काय केलेला आहे? विचारलेला आहे. पर्यायामध्ये पहा कोण कोण आहेत. डॉक्टर सी व्ही रमन आहेत, रुदरफोर्ड आहे, डार्विन आहे आणि आईन्स्टाईन आहे. मग हा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? तर याचं अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, डॉक्टर सी व्ही रमन. त्यालाच आपण काय म्हणतो? रमन इफेक्ट असं सुद्धा म्हणतो. लक्षात असू द्या. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊ. हळदीमधील पिवळा रंग डॅश डॅशच्या उपस्थितीमुळे असतो. कशाच्या उपस्थितीमुळे असतो? हळदीला पिवळा रंग कशामुळे येतो? बघा पर्याय काय? एलायसिन, एथोसायनिन, कुरकुमिन आणि केशोटिन. हळदीला पिवळा रंग कशामुळे येतो? कशाच्या उपस्थितीमुळे होतो? तर हळदीमध्ये पिवळा रंग हा कुरकुमिन. पर्याय नंबर तीन हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात रामोशांना संघटित करून इंग्रजाविरुद्ध कोणी बंड केली? महाराष्ट्रामध्ये रामोशांना संघटित करून इंग्रजाविरुद्ध कोणी बंड केलं? बघा पर्याय काय? तात्या टोपे, त्र्यंबकजी डेंगळे, उमाजी नाईक आहे, राणी लक्ष्मीबाई आहे. महाराष्ट्रामध्ये रामोशांना संघटित करून काय उत्तर होईल याचं? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो उमाजी नाईक. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं काय आहे? योग्य उत्तर आहे.
विद्यार्थी मित्रांनो, या बंडानंतर तात्या टोपे यांना फाशी देण्यात आली, ती कोणत्या ठिकाणी देण्यात आली होती हे मला तुम्ही काय करा कमेंटमध्ये कळवा. प्रश्न तुमच्या लक्षात आला? तात्या टोपे यांना फाशी देण्यात आली होती, ती कोणत्या ठिकाणी देण्यात आली होती? पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. पंचवीस अंश सेल्सिअस तापमान म्हणजे किती अंश फॅरनहीट तापमान? काय प्रश्न आहे? पंचवीस अंश सेल्सिअस तापमान म्हणजेच किती फॅरनहीट तापमान होतं? बघा, सत्याहत्तर अंश फॅरनहीट, शंभर अंश फॅरनहीट, चौवेचाळीस अंश फॅरनहीट आणि ब्याण्णव अंश फॅरनहीट. किती होईल? पंचवीस अंश सेल्सिअस तापमान म्हणजेच किती फॅरनहीट होतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, सत्याहत्तर अंश फॅरनहीट. पुढचा प्रश्न आपण पाहूया. भारतात नभोवाणी केंद्राची स्थापना पहिल्यांदा मुंबई व कोलकाता येथे डॅश डॅश साली झाली होती. भारतामध्ये नभोवाणी केंद्राची स्थापना पहिल्यांदाच मुंबई आणि कलकत्ता येथे कोणत्या साली करण्यात आली होती? एकोणीसशे सत्तावीस, एकोणीसशे छत्तीस, एकोणीसशे सत्तेचाळीस का एकोणीसशे सत्तावन्न? भारतात नभोवाणी केंद्राची स्थापना ना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? पहिल्यांदाच मुंबई व कोलकाता येथे. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, एकोणीसशे सत्तावीस साली. कोणत्या साली? एकोणीसशे सत्तावीस साली. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्यायचे. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. विद्यार्थी मित्रांनो, bmc भरतीसाठी आपण पाच हजार प्रश्नाचा संच घेऊन येत आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्यासाठी तुम्हाला काही करायचं नाही, फक्त आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा पुढचा प्रश्न काय आहे? विवाह, घटस्फोट, वारसा, पोटगी आदी संबंधी तरतूद असणारे हिंदू कोड बिल संसदेत मांडूनही ते मंजूर न झाल्यामुळे मंत्रिपदाचा राजीनामा कोणी दिला होता? आहे ना एम पी प्रश्न, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले असतील. बघा प्रश्न पुन्हा एकदा वाचा. विवाह, घटस्फोट, वारसा, पोटगी आदी संबंधित तरतूद असणारे हिंदू कोड बिल संसदेत मांडूनही ते मंजूर न झाल्यामुळे मंत्रिपदाचा राजीनामा कोणी दिला होता? बघा पर्यायामध्ये कोण कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, चिंतामणराव देशमुख आहे, यशवंतराव चव्हाण आहे आणि विश्वनाथ प्रताप सिंह आहे.
मंत्रिपदाचा राजीनामा कोणी दिला होता? काय उत्तर आहे प्रश्नाचं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलं होतं? राजीनामा दिला होता. काय कारण होतं? विवाह, घटस्फोट, वारसा, पोटगी आदी संबंधीची तरतूद असणारी हिंदू कोड बिल संसदेत मांडलं होतं आणि ते मांडूनही मंजूर न झाल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलं होतं? मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर त्याला सबस्क्राईब नक्की करायचे. नोटिफिकेशन बघण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचे. लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे बिलकुल काय आहे, मोफत आहे, याला कुठलेही पैसे तुम्हाला द्यावे लागत नाही, म्हणून चॅनलला लाईक करून ठेवायचं. तर भेटूया उद्याच्या अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.